अहो, आज संध्याकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवूया?
आज व्हॅलेंटाईन्स डे, रामफळाची रबडी होऊन जाऊ दे.
हो, नक्कीच. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण रामफळ आणलेले आहे आणि रामफळाचा आज आपण रबडी बनवणार आहोत. तर इथे रामफळ मी घेतलेले आहे चार पाच, तर त्यातले काही पिकलेले आहे आणि काही रामफळ कच्चे आहे. तर जी कडक आहे ती शक्यतो पिशवीत तुम्ही बांधून ठेवले तर ते दुसऱ्या दिवशी सहज पिकून जातात आणि पिकलेली सीताफ रामफळ एकदम खूप गर असतो त्याच्यामध्ये आणि खायलाही खूप पौष्टिक आहे. त्यातून अनेक आजार दूर होतात. तुम्हाला माहिती आहे का की जसं रामफळ आहे तसं सीता, लक्ष्मण, हनुमान या देवांच्या नावाची फळे आहेत. जसं की सीताफळ, या फळांनी बरेचसे आजार दूर होतात. इथे आपण आता पिकलेली जी रामफळं आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि बाकीचे जे कच्चे आहेत ते मी साईडला एका पिशवीमध्ये भरून ठेवले, म्हणजे ते साधारण उद्या किंवा परवा ते पिकून जातील. त्याला कशाची किंवा गव्हामध्ये, तांदळामध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही, सहज ते पिशवीत पिकून जातात. इथे छान मी असे रामफळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता एका ताटामध्ये रामफळ त्याच्या बी त्याच्यामध्ये बिया खूप असतात आणि एकदम सॉफ्ट त्याचं वरचं साल असतं, त्यामुळे इझिली आपल्याला थोडंसं जपून आपल्याला त्याचं गर काढायचं आहे. तर मी इथे चमच्याने त्याचा गर काढून घेते. बघा, एकदम सीताफळासारखंच दिसतं, त्याच्या बियाही काळ्या आहे आणि हा गर काढताना जसं सीताफळ जेवढं गोड लागतं ना तेवढं रामफळ हे गोड लागत नाही, थोडंसं रवाळ लागतं आणि गोडही कमी. जसं सीताफळाची चव लागते तसं याची थोडीशी फिक्कट चव आहे, पण याची खूप फायदे चांगले आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर व्हिटॅमिन सीमुळे जर तुमच्या स्किनला, चेहऱ्याला ग्लोईंग करायचं असेल, चमकदार करायचं असेल तर तुम्ही रामफळ खा, कारण रामफळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे. तुम्ही याची रबडी केली किंवा तुम्ही असंही खाल्लं तरी खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला व्हिटॅमिन सी भेटून जाईल आणि तुमची स्किन नक्की ग्लोईंग करेल. इथे छान असं आपण रामफळातलं सगळं चमच्याने बिया आणि त्याचा गर काढून घेतलेला आहे अल्लाद हाताने. सगळ्या रामफळाचा आपण त्याचा गर काढून घेऊया एका ताटामध्ये आणि मग नंतर एक कढई किंवा जे कोणतं एखादं मोठं पातेलं असो असेल तुमच्याकडे तर त्याच्यावरती एक चाळण ठेवायची, म्हणजे आपल्याला जो गर खाली पडेल चाळणीच्या कढईमध्ये पडेल आणि जे काही सीताफळाचे वरच्या बिया असतील त्या त्या चाळणीमध्ये राहतील. मी इथे पुरणाची चाळण घेतलेली आहे. पुरणाच्या चाळणीने गर खाली पडेल आणि बिया तशाच वरती राहील. इथे मी चमच्यानी हलवते, तर तुम्ही थोडंसं हाताने जरी केलं तरीही चांगलं, कारण हाताची चव तर अजूनच चांगली. प्रत्येकाच्या हाताला एक वेगळी चव असते, तर तुम्ही ते हातानेही हलवून छान असा त्याचा गर तुम्ही काढू शकता. बघा इथे छान असं चाळणीने गर एकदम बियावरती राहिलेला आहे आणि फक्त त्याचा गरच खाली आलेला आहे कढईमध्ये. इथे मी चमच्याने त्याला रगडून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्याला त्या बियांना थोडंसं गर चिटकून बसलेला आहे. तर तो तुम्ही थोडंसं दूध टाकून वरून चोळून घेतलं तरी त्याचा ग-, बियांचा तो गर निघून जाईल. इथे आपला असा छान असा एकदम घट्ट गर तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये आता मी त्याला एका पातेल्यात काढून घेते. त्या पातेल्यात काढून घेतल्यानंतर तुम्हाला असं जरी खायचं असेल तर तुम्ही असंही खाऊ शकता, परंतु एकदम घट्ट आहे तर मी त्याच्यामध्ये थोडंसं चवीपु तुम्हाला जसं पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये दूध घालून घ्यायचं. इथे मी थोडेसे बदाम घेतलेले आहे, बदामचे थोडीशी पावडर करून घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर चवीनुसार तुम्ही थोडासा पिस्ता, मनुके किंवा काजू याची पावडर तुम्ही यामध्ये टाकू शकता. इथे मी फक्त थोडीशी बदामची पावडर करून घेतलेली आहे आणि त्या त्यामध्ये थोडंसं दूध प्रमाणात जेवढं पाहिजे तेवढं आपण त्यामध्ये मी दूध घालून चवीपुरतं साखर, आता बऱ्याच जणांना साखर ही कमीच पाहिजे असते डायबिटीससाठी, परंतु तुम्हाला माहिती आहे का की ज्या लोकांना डायबिटीज आहे त्यांचं ब्लड शुगर मेंटेन करण्यासाठी रामफळाचा उपयोग केला जातो. इथे मी थोडंसं असं त्यात दूध आहे, साखर आणि थोडीशी साय घातलेली आहे आणि ते मिक्स करून घेतले. पाहिजे तर तुम्ही हे मिक्सरलाही एकदा फिरवून घेतलं तर व्यवस्थित मिक्स होईल, पण मी इथे हाताने चमच्यानी छान असं त्याला मिक्स केलं करून घेते आहे. रामफळ खायला शक्यतो मुलं खात नाही, कारण का तर ते जरा गोड कमी असतं, त्यामुळे असं त्याचा काहीतरी उपयोग करून मुलंही मुलांनाही पौष्टिक पदार्थ खाल्ल्या जातील, त्यांच्या पोटात जातील. दुधाबरोबर रामफळही दोन वस्तू एकाच वेळेस पोटात जातात, त्यात जोडीला थोडंसं बदाम घातलं तर अजून त्याचं पौष्टिक तत्वेही वाढत जातात. अशा प्रकारे मी इथे छान अशी रबडी तयार केलेली आहे. त्याच्यावरती मी थोडीशी बदामची पावडर टाकलेली आहे. अशी सुंदर अशी रबडी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला रबडी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बघूया रबडी ज्यांच्यासाठी केली त्यांना आवडते का ते.
हे घ्या, आज स्पेशल तुमच्यासाठी.
Wow, thank you.
Taste करून नक्कीच सांगा.
Happy Valentine's Day.
Thank you.